काढतोय की.
मित्रांनो, तुम्ही सांगा किती, थांब ना, हो का, किती चांगलं दोन इथे काढलंय ना त्याने.
तर इथं बघा ओम लय वेळ झाला अभ्यास करतोय. मी त्याचा रोज अभ्यास घेते. तुम्ही सगळेजण मला म्हणता ना ओमला शिकवत नाही, त्याचा अभ्यास घेत नाही, तर तसं काय नाही, मी दाखवत नाही व्हिडिओमध्ये, टाईम नसतो म्हणून. तर म्हणलं आज दाखव. त्यांनी दोन पण सगळ्या लाईनीत काढला. मी इथं दोन त्याला काढून दिला होता, ती त्यांनी पुसला, परत काढलं बघा सगळं. तर बघा आता पहिल्यापेक्षा त्याला चांगला दोन काढायला लागलाय आणि इथं तीन काढून दिलाय त्याला मी. तर ते बघून काढतोय, थोडासा त्याचा हात चुकतोय, खालीवर होतोय बघा. बाळा अंतर सोडायचं असतं ओम, ती किती येड्याने करतोय. ही जागा सोड खाली, ही पुस, हे तर काढ. हम्म, घ्या अर्धी वाटी घे. हा काढ अर्धी वाटी, घे माझ्याकडं पुढं घे, घे मागं तसंच, घे माझ्याकडं पुढं तसंच. हे तर घेत ना माझ्याकडं पुढं वड. हे हात उचलायचा नाही म्हणजे येतं. तुला सांगते, इकडं कर. पाटी धर एका हाताने. हम्म. अर्धी वाटी काढ, दोन सारखे अर्धी वाटी घे पुढं, घे माग, घे तसंच पुढं, पुढं घे, पुढं घे. हाय ईशा, असा तीन काढायचा.
हा काढता
हा काढ. मी फक्त त्याच्या हाताला धरलं, उलटी पाटी धरू नको. त्याला सांगितलं फक्त, हात वळतोय त्याचा पण येड्याने करू. त्याला एकदा सांगितलं ना असं काढ तसं काढ, काढतो पण काय करतो येड्याने केलं की करतो. त्याला लय वेळ सांगायची गरज नाही, त्याला एकदा काढून दिलं की त्याच्या लक्षात बसतोय. पण का त्याला काढून देत नाही बघा, त्याच्यामुळं अं, ती बिघडतं काढायचं.
काला काला
काढला का आता तीन आणखी शिक काढाय छान छान आकार देत्या तीनला.
वंटी काला.
त्याच्या हाताला धरून एकदा दोनदा सांगितलं की डोक्यात बसतोय त्याच्या. शिकायला ये लवकर शिकतोय, पण काय करतोय लेकरांच्या नादाने धिंगाणा घालतो, ऐकत नाही. ना तर राधू सारखाच हुशार निघाल मामा पण. दोन झाला बाळा ते. आ तुझा झाला अभ्यास?
मी बघ, मी रोज अभ्यास करते का नाही ग?
राधू खेळती पण, काम पण करती आणि मनाने अभ्यास करती, लय करते अभ्यास राधू. काय आणि ह्या पोरीने लय जीव खाल्लाय माझा, लय वैताग देते, लय कांठाळ बसत वरडते काय. आणि शूटिंगला गेला, अं, राधूच्या पायात काटा मोडलाय, ती काढते आता मी.
हा केवढी टाची झाली.
थांब आपण काटा काढू, ती लय भीती काटा काढायला, पण काढल्याशिवाय भाग नाही. आपण गेल्या बारीने कसा काढला होता हातातला, का काढला होता का नाही बोटातला, परत नाही का नाही दुखला, मग तसंच काढायचं. नाही तर तू झोप, मग मी काढते, तुला कळणार नाही. कुठं घावली? अयो तू कालची आणखीन ठेवली तीच की कालची.
तवाची गेम मध्ये बॉलची तवाची
हा देते सगळ्याला, दोघाला पण दे थोडी थोडी.
माझीच आहे बरं का.
ओम थांब, द्यायची. तीन काढायचा आणि चार पण लगेच काढायचा.
हा अगोदर एक दोन काढायचं मगच
उद्यापासून शाळेत जायचं ओम.
हा, पप्पाने नाही तर हाणतात की.
घे माग, घे, हात उचलू नको, घे माग. तशीच एक गोल वाटी काढ पुढं,
आता नाही जरा, आता नाही. दादाची एवढी, दादाची आणि माझी आणि मम्माची ना.
घे पुढं. कशाचं काय खायला दिसल्या, अभ्यास राहिला सगळं.
मम्मा धर, अजून देते.
त्याला द्या आधी. वामा काय केलं रे दिवसभर तिथं? तुझं शूट होतं का त्यात?
हा.
होतं का ग राध? ह्याचं पण होतं ना शूटिंग त्यात सकाळी, रात, दुपारी.
आज दोघांची पण नव्हती काय थोडीशी शिंगी.
मग मग ते थोडंच होतं दिंडीतलं, लय नव्हतं. उद्या भरपूर आहे. काय गाण्याचं शूट आणखीन झालं नाही. उद्या सोनगावला शूटिंग आहे, मग उद्या लेकरांचं सगळं आहे बघा. दिंडीचं आज थोडंच होतं, त्याच्यामुळे लेकरं म्हणतात आमचं काहीच नव्हतं.
मगच आहे पप्पांना आणलं मला.
का
चांगला अभ्यास करत होते मग शूटिंग शूटिंग पण शूटिंग पण नव्हते, कशाला आणलं काय माहित.
आता कर की मग, करते की आल्यापासून. ग बसतो, कारण तिथं शूटिंग एवढी काय नव्हती. दिंडीत लोक थोडंच व्हायचं, पण त्याला दिवस गेला. थोडंच होतं तरी पण, कारण एक दोन शिन होतं. आणि बाहेर बघा कसं दिसतंय, किती आभाळ आलंय आणि लय गार लागतंय. ते भारी वातावरण दिसतंय, पण थंडी लय वाजती या. कसं लागतं सारखं वरचं खायला, मगू मगू हाय ग. आ
आणि आणि मित्रांनो, मी मी हे लगेच चॉकलेट काढलेलं उमला, म्हणजे उम अगोदर तीन हिती नीट काढायचा, लगेच हो का कसं नीट काढायला लागला.
खायला दिलं की सगळं असतं चांगलं, हाय का नाही? सगळ्या लेकरांचं तसंच असतं.
त्या अख्खी निम्मे ठेवला, मी एवढूसाच घास काढते.
खात्यातली
खात की अगोदर ह्याला तर. होय मम्मी, बघ ना कसं चांगला.
काढतोय की.
मित्रांनो, तुम्ही सांगा किती, थांब ना, हो का किती चांगला दोन हिती काढलाय ना त्याने. पण हे वसा वसा करते ना हे अभ्यासाला. इकडं
कधी कधी बघा राधू अभ्यास करत असली ना, ओम पण त्याच्या मनाने येतो आणि बसतो, म्हणतो दिदे मला शिकव.
थांब ग इकडून तिकडे नाही घ्यायची, इथून आता घे की अशी.
कधी कधी राधू पण त्याला एक दोन शिकवते काढाय. आता पण शिकवते, तीन काढाय शिकवते त्याला.
तो कसं घाण काढतो.
येतोय ते काय आला पण ते काय त्याचं तोंड खाली करतोय तीनच.
होय का
नीट काढ ओम, गोल वाट्या काढायच्या बाळा. ती उभं धरतोय पेन्सिल, त्याच्यामुळं चुकतंय.
मम्मी? तो काय करायचं?
चला तर आता लेकरं करतात अभ्यास तिकडं, पण दुर्गा काय करून द्याय नाही, तिला नादी लावत मी. आता इथं स्वयंपाक करते, ह्यांनी एडिटिंग करायला गेल्यात खाली.
इथं असं एक एक काढायचं, इथं असं दोन काढायचं,
त्यांना यायला नऊ दहा तरी वाजते ना, कारण दोन दिवस शिल्लक आहेत.
तीन काढायचं.
रविवारच्याला एपिसोड टाकायचा आहे बघा, त्याच्यामुळं जेवढं होईल तेवढं पटकन व्हिडिओ एडिटिंग करतात. आणि सकाळचं बेसन तसंच आहे थोडंसं, आता काहीतरी करा म्हणलं लेकरा म्हणला मसाले भात करायचा. राधू काय झालं ते मला का घालताय? पाणी पण आलंय नळाला बघा. तर दुर्गाले खूप येडाने करते, अभ्यास करू देत नाही बघा, ले पंचायत आहे. आणि माझा कसा काय नीट आहे ना, चार पाच दिवस झालं तरी थोडंसं बरं वाटतंय, दोन दिवस झालं. आणि नरडं तोडायचं पण जरा कमी आलंय, बोलायचं येत नव्हतं नाहीतर.
सकाळच्या बारा म्हणलं मिठाच्या गोळण्या करण उठल्या उठल्या. कशाचं काय, उठलं की राधाचा डब्बा तयार करावा लागतो, तरी तिचं निम्म त्या हाताने आवरते. त्याच्या नादात विसरून जातात. ती शाळेत गेली की काम करायला लागते लगेच.
असं गोल काढायचं.
त्याच्यामुळं तब्येतीकडे काय लक्ष देताच येत नाही.
एक काम कर, तुला सोपी ट्रिक देतो.
गोळ्या खाते फक्त, त्यांनी एवढं तेवढं कमी आलं.
अहो का असं गोल काढायचं का?
दादा पण आला आता.
हा, तसं. हो,
त्रिशा कुठं आहे रा?
ई असं काढलं ना.
दादा शिकवायला लागला आता. एकामेकाच्या नादाने करतात पण हुशार ते पण. त्याला एकदा सांगितलं ना तरी त्याच्या डोक्यात बसतं, पण ते खेळायच्या नादात जरा येडांड करतो. आता तो पण राधूसारखाच हुशार आहे. एकदा लक्ष दिलं ना त्या अभ्यासात लगेच त्याच्या डोक्यात बसतं बघा. चला मी स्वयंपाक करून घेते. रात्री बघा तुम्हाला म्हणलं होतं आज पण शूटिंग आहे आणि राधू आली शाळेत ना, तर
आणि माझा अभ्यास झाला आणि मी चित्र काढत असते आता.
चित्र कशाचं काढते सांगितलं, कशाचं काढते
मलाच नाही माहिती.
तुलाच माहिती ना, तू तर काढते चित्र. हा तिने
अगं म्हणजे असं काढा येतं पण फक्त नाव नाहीत माहिती.
पेन्सिलने काढून घेतलंय, रंगवते म्हणते, मला माहित नाही कशाचं काढते. लय चांदा कांदा दिसतंय का राधू. आता शूटिंगला जायचंय, बारा वाजून गेल्यात. आता उरकायचं लेकरांचं, आणि लेकरांचं शूट आहे बघा आज. दुपारनं शूटिंग लावायचंय. जाऊसर करूस तर एक दीड वाजते हाय ना घरात. मग यायचं का घरी थांबायचं?
यायचं तुझ्याकडं.
यायचं वे. अभ्यास झाला?
हा, त्या मोठ्या वयमध्ये करायचं.
आल्या आल्याचा अभ्यास करत होते. आणि दुर्गा माव झोपली आता एवढ्यात. चला लेकरांचं आवरून घ्यायचंय. ओम कुठं गेला? काय हुडकतोय रे तू? ए तू कधी अभ्यास करायला बसायचा आहे का? रात्री केला की झाला का?
हा.
काय हा हा घे पाटी पेन्सिल, मागापासून ओरडते तुला मी.
कर रात्री.
आणि दुर्गा मा बघाय तू झोपली, तिच्या अंगावर ओढणी टाकली होती तिने काढली.
नाही.